यानंतर आजच्या कार्यक्रमाचं स्वागत करण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करते कोल्हापूर फर्स्टचे सहसमन्वयक आणि अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन, ॲडव्होकेट सर्जेराव खोत सर यांना मी विनंती करते की त्यांनी कार्यक्रमात स्वागत करावं.
नमस्कार. आज या कोल्हापूर फर्स्टच्या लॉन्चिंगच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित कोल्हापूरचे खासदार आदरणीय श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकरजी, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे नुकतेच मित्राचे उपाध्यक्ष म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते कोल्हापूरचे आमदार राजेशजी क्षीरसागर, राज्यसभा सदस्य खासदार धनंजयजी महाडिक, त्याचप्रमाणे या कोल्हापूर फर्स्टचे समन्वयक श्री सुरेंद्रभाई जैन, या सर्वांचं मी व्यासपीठावर स्वागत करतो. त्याचप्रमाणे या कोल्हापूर फर्स्टचे सर्व निमंत्रक, सर्व असोसिएशन आहेत, त्या कोल्हापूर engineering association, Shiroli manufacturing association, Kolhapur जिल्हा बार असोसिएशन, क्रीडा प्रतिष्ठान, manufacturing association of Kagal Hatkanangale, Gokul Shirgaon manufacturing association, Kolhapur hotel मालक संघ, क्रीडाई, Kolhapur medical association, CII South Maharashtra, IT association of Kolhapur, IIF Kolhapur chapter, association of architect and engineer, Kolhapur chartered accountant society, या निमंत्रक अध्यक्षांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच समाजातील प्रतिष्ठित नागरिक, सन्माननीय पदाधिकारी या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक नवीन कन्सेप्ट घेऊन आम्ही आपल्यासमोर आलोय, कोल्हापूर फर्स्ट. आता कोल्हापूर फर्स्ट म्हणजे काय? थोडा इंग्लिश शब्द आहे, थोडासा आपल्याला इंग्रजीमधून म्हटलं तर थोडा खटकण्यासारखा पण आहे, पण एक फर्स्ट म्हटलं की आपल्याला लक्षात येते की एक नंबर. कोल्हापूर फर्स्ट, आपलं शहर आहे, आपला जिल्हा आहे, हा सगळ्यात आधी, ही ह्याच्या पाठीमागची एक कन्सेप्ट आहे. आणि त्याच्या बरोबरीनंच कोल्हापूर फर्स्ट म्हणजे या व्यासपीठाच्या माध्यमातून किंवा या प्लॅटफॉर्म तथा आम्ही याला फोरम म्हणतो, या फोरमच्या माध्यमातून काय करणार आहोत, तर यासाठी एक 11 विषय आहेत. विषय सगळे जुनेच आहेत, काही 5 वर्षापर्यंतचे जुने आहेत, काही 40 वर्षापूर्वीचे जुने आहेत, पण कोल्हापूरच्या जिव्हाळ्याचा विषय असणारे विषय आहेत. सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी मजबूत सरकार आहे आणि कोल्हापूरकरांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत की कोल्हापूरला यंग आणि डायनॅमिक पालकमंत्री मिळालेले आहेत. मी शहाजी लॉ कॉलेजच्या कॅम्पसपासून त्यांना ओळखतो. ते अगदी नथिंग टू ॲब्सोल्यूटपर्यंत त्यांनी आज मजल मारलेली आहेत आणि आज या अत्यंत यंगस्टर एजमध्ये कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणी चार्ज घेतलेला आहे. तर विषय असे आहेत की कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच स्थापन करणे, 100 एकर भूखंडामध्ये IT पार्कचा विकास, कोल्हापूर वैभववाडी रेल्वे लाईन प्रकल्प, नवीन MIDC व मोठे उद्योग, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण करण्यासाठी सर्व सोयी सुविधांचा विकास, आयुक्तालयाची स्थापना अर्थात विभागीय आयुक्तालयाची कोल्हापूर या ठिकाणी स्थापना आणि कोल्हापूर शहरातील इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास, कोल्हापूरची हद्दवाढ, कोल्हापूर सांगली सातारा जिल्ह्याचे टुरिझम सर्किटद्वारा आत्ताच आमदार अशोक माने साहेब आलेले आहेत, मी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. कोल्हापूर सांगली सातारा जिल्ह्याचे टुरिझम सर्किटद्वारा धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक गडकिल्ले व पर्यटन विकास, कोल्हापूरचा मेडिकल हब म्हणून विकास अर्थात मेडिकल टुरिझम, सौर ऊर्जेद्वारे वीज निर्मितीकरता मोठे प्रकल्प द्वारा लघु व मध्यम उद्योगांना वीज पुरवठा, कोल्हापूर सांगली सातारा फाउंड्री अँड इंजिनिअरिंग हबचा विकास. खरं आपले हे सगळे विषय आहेत ते सगळे कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत. आता या विषयांच्या अनुषंगानं प्रास्ताविकामध्ये सुरेंद्रभाई जैन सांगतील. कोल्हापूर फर्स्टचे जे कन्सेप्ट आहे त्याच्यासाठी सर्वप्रथम मी सुरेंद्रभाई जैन यांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो का या 14 असोसिएशन जे आहेत त्या एका प्लॅटफॉर्मवरती आणण्याकरता त्यांनी खूप श्रम घेतलेले आहेत. आम्ही त्यांच्यासोबत आहेत, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक अगदी पावलावर आम्ही त्यांच्यासोबत साथ दिलेली आहे. पण मास्टर माइंड म्हणतात ना, तसं कुणाची तरी कन्सेप्ट या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि ती सगळ्यांनी आपण एका दिलानं राबवणं गरजेचं आहे. त्यांनी या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये डिटेलमध्ये सांगतीलच, फक्त माझ्यासाठी दोनच मुद्दे या ठिकाणी सांगण्यासारखे आहेत. ते म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच आणि विभागीय आयुक्तालयाची स्थापना. आता सर्किट बेंचबद्दल सुद्धा आता खूप काही सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
कोल्हापूरच्या या नगरीमध्ये सन 1939 पर्यंत उच्च न्यायालयाचं बेंच या ठिकाणी होतं, उच्च न्यायालय या ठिकाणी होतं आणि महादेव गोविंद रानडे हे उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सुद्धा कोल्हापूरमध्ये होते. खूप उज्ज्वल परंपरा कोल्हापूरची आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या कोल्हापूरची खूप प्रगती झालेली आहे आणि आता पुन्हा या ठिकाणी एका सर्किट बेंचची गरज भासायला लागलेली आहे. याच्याबद्दल वेळोवेळी पत्रकातून वगैरे सगळीकडून आपण ऐकलेलं असेल. नुकतीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केलेली आहे की महाड या ठिकाणी ज्या वेळेला तिथल्या अलिबाग न्यायालयाच्या पायाभरणी समारंभ होता त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे होणारे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांनी मुख्यमंत्री, मुख्य न्यायमूर्ती आणि उपमुख्यमंत्री हे एकाच व्यासपीठावर असल्याचं औचित्य साधून मुख्यमंत्री आणि मुख्य न्यायमूर्तींना विनंती केली होती की कोल्हापूरची मागणी रास्त आहे आणि कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापन करावं. आता याच्यापेक्षा वेगळं कोल्हापूरच्या सर्किट बेंचसाठी पात्रता आमची निश्चित करण्यासाठी वेगळं काही सांगायची गरज नाही. आमच्या न्यायालयीन परंपरेमध्ये अशी परंपरा आहे की वरिष्ठांनी विनंती केली तरी ती कनिष्ठांनी आदेश म्हणून स्वीकारायचं आहे. आम्ही वकील म्हणून या न्यायव्यवस्थेचे घटक म्हणून नेहमीच याचं पालन केलेलं आहे. आता सुप्रीम कोर्टाने रिक्वेस्ट केलेली आहे आणि उच्च न्यायालयानं त्याचं पालन करायचं आहे, इतकाच विषय आहे. यापूर्वीच कोल्हापूरची मागणी 2015 साली तत्कालीन चीफ जस्टिस मोहित शाह सरांनी ग्राह्य ठरवलेलीच आहे. कोल्हापूर या ठिकाणीच मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापन करता येईल, ते महाराष्ट्रात अन्य कुठेही स्थापन करता येणार नाही असा आदेश आहे. वेगवेगळे निकष पाहिले जातात आणि कोल्हापूर हे सगळ्या निकषामध्ये बसतं. आता मुख्यमंत्री महोदयांनी जरी घोषणा केली तरी प्रत्येक वेळेला आम्हाला हुलकावणी दिलेली आहे. आता सर्किट बेंच होणारच आहे अशी परिस्थिती निर्माण होते तोपर्यंत त्याच्यापासून आम्ही लांब फेकलो गेलेलो आहे. वेळोवेळी काहीतरी वेगळ्या वेगळ्या घटना घडलेल्या आहेत. मी आमदार साहेबांचं स्वागत करतो. वेळोवेळी घटना घडलेल्या आहेत, त्याच्यामुळं आता या सगळ्या गोष्टींना बळी न पडता आम्ही इतकंच म्हणणार आहे की यासाठी लोकप्रतिनिधींनी फॉलोअप घ्यावा. या व्यासपीठावरती असणारे सर्वच लोकप्रतिनिधी आणि आदरणीय खासदार साहेब श्रीमंत छत्रपती शाहू महाराज साहेब ह्या सगळ्यांचं योगदान या खंडपीठामध्ये आहे. खंडपीठामध्ये योगदान करताना कोल्हापूरचे कुठलेही लोकप्रतिनिधी मागं राहिलेले नाही. प्रत्येक कालावधीमध्ये त्यासाठी काम झालेलं आहे आणि आता भरीव पद्धतीने त्याच्यामध्ये पाठपुरावा करून मुख्यमंत्र्यांच्या सोबत संवाद आणखीन चांगला करून त्या ठिकाणी ही मागणी पूर्ण करून घेण्याची गरज आहे. खंडपीठाची गरज आणि बाकी या गोष्टींवरती मी जास्त नाही बोलणार, ते सगळ्यांना ज्ञात आहेत आपल्याला. दुसरा जो विषय आहे की कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं परवाच काही दिवसापूर्वी आम्ही 2 ते 3 हजार वकील आणि उद्योजक, सगळ्या स्तरातले लोक यांच्यासहित रॅली करून मुख्यमंत्री महोदयांना एक निवेदन पाठवलेलं आहे कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत की कोल्हापूर या ठिकाणी विभागीय आयुक्तालयांची स्थापना व्हावी. आता विभागीय आयुक्तालयाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर राज्याचे एकूण 6 विभाग आहेत. राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे 6 विभागामध्ये विभागले गेलेले आहेत. त्यापैकी 6वा विभाग म्हणजे पुणे विभागामध्ये आम्ही समाविष्ट आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला, छोट्या छोट्या गोष्टीला जर काही निर्णय घ्यायचा झाला तर पुण्यापर्यंत जावं लागतं. आम्ही बार असोसिएशनच्या माध्यमातून ही मागणी पुढे नेण्यापाठीमागं अजून एक रिझन असा आहे की अर्धन्यायिक प्रकरणं जी आहेत महाराज साहेब, ती आपल्या तहसीलदार कार्यालय, collector office, deputy director land records किंवा सगळीकडे चालत असतात हे उपसंचालक, तर या ठिकाणीही चालतात आणि यांची अंतिम अपेलेट अथॉरिटी जी आहे ती पुन्हा आयुक्त आहे. त्याच्यामुळं किंबहुना जर आपण त्याच्याबद्दल अंदाजे आकडा बघितला तर 10 ते 12 हजार प्रकरण कोल्हापूर जिल्ह्यातून मुंबई, पुणे या ठिकाणी प्रलंबित आहे. पुणे या ठिकाणी जाऊन काम करण्यासाठी वकिलांची फी परवडते, पण जाण्या येण्याचा खर्च पक्षकारांना परवडत नाही. हाही या आयुक्तालयाच्या पाठीमागचा एक उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोल्हापूरच्या इन्फ्रास्ट्रक्चरल विकास जर करायचा असेल तर कोल्हापूरमध्ये आयुक्तालयाची स्थापना होणे गरजेचं आहे. त्याच्यामुळं या बाबतीत सुद्धा लोकप्रतिनिधींनी ती मागणी लावून धरणं गरजेचं आहे. विशेषतः पालकमंत्री साहेबांना मी विनंती करू इच्छितो की खंडपीठाच्या सोबत विभागीय आयुक्तालय ज्यावेळी कोल्हापूरमध्ये होईल त्यावेळी कोल्हापूरची चौफेर प्रगती कोणत्याही प्रकारे थांबवता येणार नाही. आणि कोल्हापूरची चौफेर प्रगती, कोल्हापूरचा चौफेर विकास जर साधायचा असेल तर कोल्हापूरमध्ये या सगळ्या बाबींची स्थापना होणं गरजेचं आहे. माझ्याकडं स्वागत आहे आणि या दोनच गोष्टींचं इंट्रोडक्शन आहे, त्याच्यामुळं फार काही नाही बोलता मी शेवटी एकाच सुभाषितानं शेवट करेन माझ्या या स्वागताचा, की आमच्या ज्युडिशियल सिस्टीममध्ये काही म्हणी आहेत, त्याच्यामध्ये एक आहे की if you demand nothing, get nothing, if you demand little, get little, but if you make extravagant demand, you will get little than you demand but more than you deserve. त्याच्यामुळं या 11 मागण्या ज्या आहेत ह्या आमच्या जरी मोठ्या असतील, ह्या सगळ्या पूर्ण होणार नाही त्याची आम्हालाही खात्री आहे किंवा माहिती आहे आम्हाला याच्यामध्ये, पण आम्ही एक मोठा अजेंडा या ठिकाणी आपल्यासमोर ठेवलेला आहे आणि हा अजेंडा प्रत्येक लोकप्रतिनिधीला विकास साधायचाच असतो. त्याच्यामुळं आपण सर्वांनी या जो कोल्हापूर फर्स्ट आहे, कोल्हापूर फर्स्टच्या माध्यमातून आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा. ह्या 14 असोसिएशन प्रभावीपणे आम्ही आपल्यासोबत सातत्यानं साथ देऊ, एवढंच बोलतो. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. धन्यवाद.